किरमिटी भारकस येथे महाशिवरात्री उत्सव. किरमिटी भारकस येथे महाशिवरात्री निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित होते. या शोभायात्रेचे प्रमुख पाहुणे म्हणून अतिश भाऊ उमरे, जिल्हा परिषद सदस्य व ग्रामपंचायत सदस्य धीरज भाऊ गायकवाड, राखीताई खडसे, शुभम लाकडे आणि पवन गायकवाड प्रामुख्याने उपस्थित होते. महाशिवरात्री उत्सवानिमित्त प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचे कीर्तन व उद्याला महाप्रसादचा कार्यक्रम आयोजित केला आहे. उत्सव निमित्त विविध प्रकारच्या झाकी व सर्व धर्म समभाव या निमित्ताने संदेश देण्याचे काम आयोजकाच्या वतीने करण्यात आले. भगवान शिवशंकराच्या भूमिकेत साहिल राऊत तर पार्वतीच्या भूमिकेत पायल राऊत, शिवाजीच्या भूमिकेत ऋषी गावंडे, हनुमान पांडे भूमिकेत होते, युगांग गावंडे अघोरी भूमिकेत होते तर डरवाल अर्धनारी नटेश्वर भूमिकेत होते. महाशिवरात्री उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक खडसे, उपाध्यक्ष किशोर ढोक, सचिव जितेंद्र गावंडे, सहसचिव सूरज गावंडे, कोषाध्यक्ष विशाल गेडाम, पद्माकर शेंडे, नितीन मांडवे, शुभम धोटे आणि अंकुश बावणे तसेच गावातील सर्व शिवभक्तांनी सहकार्य केले.